आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
JAWHAR प्रांत कार्यालयावर लाल वादळ धडकलं. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन वाजवा. लाल बावट्याचा प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा. पालघर जिल्ह्यातील JAWHAR येथे मागणीसाठी पुकारलेला महामोर्चा अखेर JAWHAR प्रांत कार्यालयावर धडकला असून हजारोंच्या संख्येने मोर्चात सहभागी जनतेने JAWHAR शहरात रॅली काढून सरकारला विविध माध्यमातून घोषणाबाजी केली. यात पेसा भरती, वह वनहक्क, सातबारे, महागाई, बेरोजगारी, स्थानिकांना रोजगार, नुकसान भरपाई या विविध मागण्यांसाठी भारतीय किसान सभा, भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, लाल बावटा यांनी या मोर्चाचे आयोजन केले होते. यामध्ये कम्युनिस्ट कार्यकर्ते किरण गहला, यशवंत बुदर, लक्ष्मण जाधव, यशवंत घाटाल, विजय शिंदे, निजाम इमानदार, सामाजिक कार्यकर्ते पत्रकार सचिन पाटील, मिलिंद जाधव व जिल्हा परिषद सदस्या ज्योती बुधर, मनीषा बुधर इत्यादी उपस्थित होते. पालघर जिल्हा bureau chief Sachin Patil, Jee News Marathi, Palghar.